तर कसे आहात मित्रांनो, मी पुन्हा एकदा इलेलो असं एका नवीन व्हिडिओसोबत. एका मोहन नावाच्या मुलासोबत घडलेलो एक भयंकर अनुभव घेऊन इले असे. तर ह्या गोष्टीकडे वळण्याच्या आधी तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब करू नसाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि नवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका. ही गोष्ट काल्पनिक असून याचा सत्य जीवनाशी काहीही संबंध नाही. एक मोहन नावाचो माणूस असता. तो साधो आणि सरळ मुलगो असता. पण तेका एके दिवशी शिक्षणासाठी बाहेर जाऊचा लागता. त्याची परिस्थिती खूप गरीब असल्या कारणाने तेका स्वस्त किमतीतली रूम गावत नसता. मग एके दिवशी तो खूप फिरता आणि मग खूप फिरल्यानंतर तेका एक रूम गावता. त्या रूममध्ये एक हॉल आणि एक किचन असता आणि रूमच्या अवघ्या पाच मिनिटाच्या अंतरावरच त्याचा कॉलेज असता. रूमवर पोचल्यावरच मोहनाक काहीतरी काहीसा वेगळा वाटला होता की ही रूम खूप जुनी असा आणि ही पण त्याच्याकडे काय पर्यायच नव्हतो. परिस्थिती गरीब असल्या कारणाने आणि रूम एवढी स्वस्त गावली आणि परत इतकी चांगली, इतक्या कमी किमतीत रूम गावाची नाही म्हणून त्यांनी थंयच रवाचो विचार केला. आणि तसंही तो त्या रूममध्ये एकटोच राहणार असतो. आणि मग त्याचे काही दिवस व्यवस्थित गेले. मग एके दिवशी मोहन दुपारी शाळेतून कॉलेजमधनं घराकडे इलो. त्यानंतर त्यांनी हातपाय धुतल्यान, जेवलो आणि त्यानंतर तेका कॉलेजमधनं प्रोजेक्ट दिलेलो त्याच्यासाठी तेका मित्राकडे जावचो होता. मग चार वाजता तो मित्राकडे जाऊक गेलो आणि नंतर तो साडेचार वाजता मित्राकडे पोचलो. त्यानंतर तेंच्यांनी आपलो प्रोजेक्ट बिजेक्ट केल्याने तेंका प्रोजेक्ट करीसर रात्रीचे नऊ वाजले होते. मग मोहन मोहनच्या मित्रान मोहनाक म्हटल्यान, अरे आज तू माझ्याकडे येलस, आपण आज बाहेरच दुकानात जेवक जाऊया. नंतर मोहनान म्हटल्यान, ठीक हा, आपण बाहेर जेवक जाऊया. मग दोघेय जण बाहेर जेवक गेले आणि मग तेंका थंयच दहा साडे दहा वाजले आणि मोहनाक घराकडे येईसर अकरा वाजले. आणि नंतर आणि मोहन मग घराकडे इल्यावर टी व्ही बघूक लागलो आणि मग थोडा वेळ टी व्ही बघितल्यानंतर तेका एक किचनमधनं आवाज इलो.
तो एका लहान मुलाचो आवाज होतो. मग मोहनान विचार केल्यान, माझ्या घरात लहान मूल खंयसून इला? आणि मग तो गडबडान उठलो आणि नंतर आपल्या आणि मग किचनात जाऊन बघता तर तिकडे कोणच नव्हता. तेका वाटला की माका भास झालो असतलो म्हणून त्याने विषय सोडून दिले. आणि मग काही वेळाने जा काय घडला ता बघून तिच्या पायाखालची जमीनच सरकली. काही वेळ निघान गेलो. जवळपास अर्धो पाऊण तास झालो होतो. मोहन टी व्ही बघत बसलो होतो आणि तेव्हा तेका त्याच्या रूमच्या बाहेरसून एक आवाज इलो. तो कोणाच्या तरी धावण्याचा आवाज होतो. मग मोहनान बाहेर जाऊन बघितल्यान तेव्हाही कोण नव्हता. मग मोहनान विचार केला, माका दोनदा भास कसो जाऊ शकता? आणि मोहन शाप घामाघूम झालो आणि मग तो भियान पळणारच होतो. तेव्हा लाईटी लाखलूक जाऊक लागले आणि तेवढ्यात तेव्हा मोहनच्या आईचो फोन इल्लेलो. मग मोहनान त्याच्या आईचो फोन उचलल्यान आणि चाटपडत चाटपडतच बोलल्यान, आई आई माका हय रवाचा नाया, हय माका रवाचा नाया. मग मोहनान त्याच्या आईक सगळो घडलेलो प्रसंग सांगितल्यान. मग मोहनच्या आईन मोहनाक सांगितल्यान की आजची रात्र तू कशी बशी काढ, उद्या मी आणि तुझे बाबा तुका नेवक येतो. मग मोहनान ती रात्र कशी बशी काढल्यान आणि मग दुसऱ्या दिवशी मोहनान त्याच्या आईक फोन करून विचारलात, तुम्ही कधी येताय? मग त्याच्या आईन सांगितल्यान, आम्ही येऊकच सुटलो, तू थांब तिकडेच, तू खंय जाऊ नको. आणि मग मोहन आणि त्याची आई वडील तिकडे गेले आणि मग चौकशी केल्यावर समजलं. खूप वर्षांपूर्वी त्या जागेवर एक बाई आणि तिचा एक एक वर्षांचा पोरग्या रवा होता. एकदा चोर चोरी करूक इल्लेले तेव्हा त्यांचो खून केल्यानी. ता ऐकान मोहनच्या पायाखालची जमीनच सरकली आणि मग मोहन समाज मोहनाक समजला की ही रूम एवढी स्वस्त का असा आणि ही रूम जास्त कोणी घेऊक नाही लोकांनी. मित्रांनो, आज पुरता एवढाच. तुमका जर ह्यो व्हिडिओ आवडलो असात तर लाईक करा आणि शेअर करून सबस्क्राईब करा. धन्यवाद.